रयत शिक्षण संस्थेचे SSGM college Kopargaon, मी प्राध्यापक डॉक्टर सुरेश काळे. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या मागच्या तासाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण बदलता भारत भाग 1 या मुद्द्याचा विचार करत असताना आपण त्यातल्या शेवटच्या घटकांवरती चर्चा केली. विशेषतः त्यामध्ये संरक्षणविषयक घडामोडी म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, युवकांसंदर्भातील धोरण, माहितीचा अधिकार आणि राज्यांची पुनर्रचना हे जे घटक आहेत हे बदलत्या भारतासाठी अत्यंत महत्त्वाचे घटक आपण या ठिकाणी विचारात घेतलेले. म्हणजे आर्थिक क्षेत्रामध्ये कसा बदल होत गेला हे आपण या भाग पहिल्यामध्ये पाहिलेलं आहे. आता दुसरं म्हणजे पुढचं जे प्रकरण आहे, प्रकरण क्रमांक 12, आणि हे जे प्रकरण आहे ते आपलं आता सिलेबसमधलं शेवटचं प्रकरण आहे. तर या प्रकरणामध्ये बदलता भारत आपण भाग 2 मध्ये पाहणार आहोत. तर या भाग 2 मध्ये आपल्याला सामाजिक क्षेत्र, क्रीडा क्षेत्र आणि सांस्कृतिक वारसा आणि पर्यटन क्षेत्र या तीन मुद्द्यांची चर्चा आपल्याला या प्रकरणामध्ये करायची आहे. कारण केवळ फक्त आर्थिक दृष्टिकोनातून बदललेला भारत पाहून आपल्याला भारताची संपूर्णपणे ओळख किंवा भारताचा झालेला बदल आपल्या लक्षात येणार नाही. म्हणून मग आपल्याला आर्थिक क्षेत्राबरोबरच सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक आणि पर्यटन या सगळ्याच बाबतीत देश कसा बदलत गेलेला आहे, 1990 नंतर हा बदल कसा होत गेला आहे आणि आज या 2020मध्ये आपण पाहतो की सर्व क्षेत्रामध्ये सर्वांगाने आपल्या भारत देशामध्ये बदल झालेला आपल्याला दिसतो. तर यामध्ये पहिलं जे क्षेत्र आहे ते म्हणजे सामाजिक क्षेत्र. सामाजिक क्षेत्रामध्ये झालेला बदल आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. तर या सामाजिक क्षेत्रामध्ये भारतात मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे, जो 1990 पूर्वी नव्हता. 1990 नंतर या बदलत्या भारताचे प्रतिबिंब सामाजिक क्षेत्रामध्ये उमटल्याचे आपल्याला दिसून येते.
विविध कायद्यांच्या आधारे सामाजिक विषमता दूर करून आर्थिक विकास समाजातील सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे. या दृष्टीने 1993चा मानव अधिकार संरक्षण कायदा यासाठी महत्त्वाचा आहे. या कायद्यान्वये <coughs> राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाची म्हणजे नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन याची स्थापना करण्यात आली. जगण्याचे स्वातंत्र्य, समानता इत्यादी हक्कांचे संरक्षण करण्यासाठी आणि हे हक्क नाकारले जाणार नाहीत याची दक्षता घेण्यासाठी हा आयोग स्थापन झाला. या कायद्यानुसार वृत्तपत्रामध्ये किंवा प्रसिद्धी माध्यमामध्ये अन्यायासंदर्भात प्रसिद्ध झालेल्या बातमीची दखल आयोग घेऊ शकतो. अत्याचारग्रस्त व्यक्तीच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते किंवा सामाजिक संस्था तक्रार दाखल करू शकतात. 2005मध्ये घरगुती हिंसाचार विरोधी कायदा संमत झाला. कुटुंबातील स्त्रियांना संरक्षण देण्यासाठी हा कायदा करण्यात आला. या कायद्यातील सगळ्यात महत्त्वाची तरतूद म्हणजे आपल्या राहत्या घरावर पीडित महिलेची कायदेशीर मालकी असो किंवा नसो, घरात राहण्याचा हक्क तिला आहे, असे या कायद्याची अतिशय महत्त्वाची लक्षणीय अशी तरतूद होती. <clears throat> 2011च्या जनगणनेत 6 वर्षापर्यंतच्या वयोगटात दर 1000 मुलांच्या मागे मुलींचं प्रमाण 914 इतके घसरल्याचे पुढं आलेले आहे. या आकडेवारीतून संभाव्य संकटाची चाहूल लागताच महिला संघटनांनी याविरोधात आवाज उठवला. महाराष्ट्र शासनाने गर्भलिंग तपासणी व गर्भलिंग निदान यावर बंदी घालणारा कायदा केला आणि लेक लाडकी हे अभियान राबवले. यामुळे परिस्थितीत आता बदल होत आहे. तर या <coughs> ठिकाणी आपल्याला काही गोष्टी माहितीसाठी आपल्या म्हणून या ठिकाणी विचार करायचा आहे की हमीद दलवाई यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रभावामुळे 1970मध्ये मुस्लिम सत्यशोधक समाज या संघटनेची स्थापना केली.
मुस्लिम स्त्रियांच्या हक्कांसंबंधी कार्य करण्यावर त्यांचा भर होता. तोंडी तलाक पद्धतीला दलवाई यांनी विरोध केला. इसवी सन 2019मध्ये संसदेने संमत केलेल्या कायद्यानुसार तिहेरी तलाक पद्धती रद्दबादल करण्यात आली आहे. धर्मनिरपेक्ष लोकशाही राष्ट्र म्हणून भारतातील सर्व नागरिकांना एकच समान नागरी कायदा असावा असे त्यांचे मत होते. तर आता हमीद दलवाई यांनी 1970च्या दशकामध्ये हे काम सुरू केलं, पण प्रत्यक्षात मात्र तोंडी तलाक म्हणजे घटस्फोट हा मुस्लिम स्त्रियांना तोंडी दिला जायचा. तीनदा तलाक तलाक म्हटलं की त्या स्त्रीला घटस्फोट दिला जायचा. ही अनिष्ट अशी प्रथा मुस्लिम समाजामध्ये होती. ती आता या सध्याच्या विद्यमान मोदी सरकारने त्याच्या विरुद्ध एक कायदा केला आणि तिहेरी तलाक पद्धत जी आहे मुस्लिम धर्मामध्ये ती रद्द ठरवलेली आहे. त्यामुळं कोणताही मुस्लिम व्यक्ती <clears throat> आपल्या पत्नीला तोंडी तलाक देऊ शकत नाही. म्हणजे हे जे विचार आहे ते हमीद दलवाई यांनी 1970लाच मांडलेले होते, पण प्रत्यक्षात ते आता 2019मध्ये अंमलात आलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामधील पहिला मुद्दा आपल्याला पाहायचा आहे तो म्हणजे आरोग्य. <clears throat> सामाजिक क्षेत्रातील हा पहिला मुद्दा आपल्याला या ठिकाणी चर्चेला घ्यायचा आहे, कारण अनेक प्रकारचे साथीचे आजार, या आजारांमुळे समाजाची जी स्थिती आहे ती अत्यंत शोचनीय होत होती आणि म्हणून मग सामाजिक क्षेत्रामध्ये शासनाने पहिल्यांदा आरोग्याच्या बाबतीत समाजाची काळजी घ्यायला सुरुवात केली. त्यामध्ये सर्वप्रथम आहे पोलिओ निर्मूलन. बदलत्या भारताचे प्रतिबिंब आरोग्याच्या क्षेत्रातही उमटलेले आपल्याला त्याच्यामुळं दिसून येते. 1995मध्ये भारत सरकारच्या आरोग्य विभागातर्फे पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम सुरू झाली. जागतिक आरोग्य संघटना, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे WHO, UNICEF, rotary international आणि भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम पोलिओ रोगाचे उच्चाटन करण्यासाठी होती. 5 वर्ष वयापर्यंतचे एकही बालक लसीकरणापासून वगळले जाणार नाही अशा प्रकारचा चंग बांधून या ठिकाणी ही योजना राबवण्यात आली आहे. ही योजना यशस्वी होण्यासाठी शिबिरे, घरोघरी लसीकरण, प्रसारमाध्यमातून जाहिराती यासारख्या उपायांचा अवलंब करण्यात आला. त्यानंतर आयुष. आयुष म्हणजे आयुर्वेद, योग व निसर्गोपचार, युनानी, होमिओपॅथी इत्यादी चिकित्सा पद्धतीच्या विकासासाठी 1995मध्ये केंद्र सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने स्वतंत्र विभाग स्थापन केला. 2009पासून हा विभाग Department of Ayurveda, Yoga and Naturopathy, Unani, Siddha and Homeopathy या नावाने ओळखला जातो. या विभागाच्या वतीने या चिकित्सा प्रणालीच्या शैक्षणिक दर्जात आता सुधारणा करणे, गुणवत्ता वाढ, संशोधन, औषध प्रमाणीकरण यावर भर देण्यात येत आहे. त्यानंतर पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये म्हणजे सामाजिक क्षेत्रामधील पर्यावरण हा देखील घटक अतिशय महत्त्वाचा आहे. पर्यावरणामध्ये प्रदूषण ही फार मोठी समस्या आहे आणि याच्यावरती शासनाला काम करणं अत्यंत गरजेचं ठरलं आहे. आणि म्हणून हा प्रश्न जो आहे, वायू प्रदूषणाचा प्रश्न भारतातील सर्वच राज्यांना कमी अधिक प्रमाणात भेडसावत आहे. वाहनांच्या माध्यमातून होणारे प्रदूषण हा मोठा चिंतेचा विषय आहे. Centre for Science and Environment संस्थेने दिल्लीतील प्रदूषणाचा अभ्यास करून या प्रश्नाची तीव्रता जनतेसमोर मांडली. प्रदूषणाच्या अनेक कारणांपैकी एक कारण म्हणजे वाहनांची वाढती संख्या, वाहनांच्या देखभालीकडे दुर्लक्ष अशा कारणामुळे आणि वाहनांच्या धुरातून हवेत मिसळणारे घातक वायू, काजळीचे कण हे दिल्लीच्या प्रदूषणाला प्रामुख्याने कारणीभूत आहेत असे सिद्ध झाले. या प्रदूषणाचा परिणाम दिल्लीतील वारसा वास्तूवरही होत आहे. या प्रश्नावर उपाय म्हणून घनीकृत नैसर्गिक वायू म्हणजे CNG, compressed natural gas वापरण्याची शिफारस संस्थेने केली आहे. या शिफारशीच्या आधारे 1998मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिल्लीतील सर्व सार्वजनिक वाहनामध्ये CNGचा वापर करण्याचा निर्णय घेतला. पुढे नो PUC no insurance No PUC no insurance policy म्हणजे PUC pollution under control असे धोरण आले. PUC प्रमाणपत्र असल्याशिवाय विमा काढता येणार नाही किंवा त्याचे नूतनीकरण करता येणार नाही असे धोरण अंमलात आले. यामुळे PUC प्रमाणपत्र देणारी केंद्रे सुरू झाली. कारखान्यातील रासायनिक प्रक्रियांमुळे प्रदूषित झालेले प्रमाण नद्यांमध्ये सोडणे हे जलप्रदूषणाचे मुख्य कारण आहे. पर्यावरण रक्षणासाठी अनेक व्यक्तींनी मोलाची कामगिरी बजावलेली आहे. सुंदरलाल बहुगुणा यांचं चिपको आंदोलन, मेधा पाटकर यांचं नर्मदा बचाव आंदोलन आणि डॉक्टर राजेंद्र सिंह यांचं जलसंधारण क्षेत्र यांचे कार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. प्लास्टिकसारख्या मानवनिर्मित अविघटनशील पदार्थांमुळे आणि रासायनिक खते व कीटकनाशके यांच्यामुळेही पाणी व अन्नधान्याचे प्रदूषण वाढत आहे. तसेच या सर्वांमुळे जमिनीचा कस कमी होत आहे. त्यामुळे माणसे, प्राणी आणि वनस्पती यांच्यामध्ये अनेक प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव होऊन आरोग्याला हानी पोहोचवणारी परिस्थिती निर्माण होत आहे. पर्यावरणाच्या क्षेत्रात महाराष्ट्रातील तीन प्रयोगांची विशेष दखल घेणे आवश्यक आहे. त्यामध्ये पहिला प्रयोग म्हणजे राहीबाई पोपरे. या राहीबाई पोपरेंचं काम आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचं आहे. या राहीबाई पोपरे यांनी 8 मार्च 2018 रोजी भारताच्या राष्ट्रपतींनी महाराष्ट्रातील राहीबाई पोपरे यांना नारी शक्ती पुरस्कार दिलेला आहे. त्यांनी काय काम केलेलं आहे, तर त्यांनी कळसुबाई परिसर बियाणे संवर्धन समितीच्या माध्यमातून त्या बीजमाता म्हणजे सीड मदर म्हणून ओळखल्या जातात, तर त्याबद्दल, त्या कामाबद्दल त्यांना राष्ट्रपतींनी हा पुरस्कार दिलेला आहे. देशी वाण निर्माण करणे म्हणजे गावरान बियाणे ज्याला आपण म्हणतो, असे देशी वाण त्यांनी जतन करून ठेवले, त्याला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे हे काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आजकाल हायब्रिड बी बियाणे सगळीकडं आपल्याला पाहायला मिळतात, पण राहीबाई पोपरे यांनी काय केलं की जुने गावरान बियाणे त्याचं जतन करून ते वाढवून ते पुढच्या पिढीपर्यंत त्यांनी पोहोचवण्याचं फार मोठं काम केलेलं आहे. म्हणून त्यांना बीजमाता किंवा सीड मदर म्हणून ओळखलं जातं आणि याच कार्याबद्दल त्यांना राष्ट्रपतींनी पुरस्कार दिलेला आहे.
संकरित धान्य आणि भाजीपाला खाऊन त्यांचा नातू आजारी पडला. त्यावर उपाय शोधण्याच्या प्रयत्नातून राहीबाईंना देशी वाण वापरणे हा उपाय सुचला आणि त्यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी लागणारे धान्य आणि भाजीपाला देशी वाणातून निर्माण करण्याचे ठरवले. घरात खाण्यासाठी देशी वाण पिकवायचे आणि पीक आल्यावर त्यातून निवडक बिया साठवून ठेवायच्या असे काम त्यांनी सुरू केले. कारले, पालक, तांदुळका, गोडवाल, कडूवाल, घेवडा, भुईमूग, वरई, ढवळ भात, काळ भात, आंबेमोहर, उडीद अशा विविध प्रकारच्या भाज्या, रानभाज्या आणि कडधान्यांचे वाण त्यांनी जपले. स्वतःच्या घरापासून सुरू झालेला उपक्रम त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून सर्वत्र पोहोचवायला सुरुवात केली. भारतीय ॲग्रो इंडस्ट्री फाउंडेशनच्या बायफ या संस्थेच्या सहकार्याने त्यांचा हा उपक्रम फार मोठा फोफावला, मोठा झाला. राहीबाई मातीच्या मडक्यात देशी वाणाचे बियाणे जतन करतात. मातीच्या मडक्याला शेणामातीने लिंपतात, त्यामुळे बियाणांना भुंगे किंवा मुंग्या लागत नाही. मडक्यात राखेचा व कडुनिंबाचा वापर करतात. आता या बियाणे बँकेत 50हून अधिक पिकांचे, 30हून अधिक भाजीपाल्यांचे वाण जमा झालेले आहेत. BBCने 2018मध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या जगभरातील 100 महिलांची निवड केली, त्यामध्ये राहीबाई पोपरेंचा समावेश आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यामधील राहीबाई पोपरे यांचं सीड मदर या बीजमाता यांचं काम, देशी वाण कशा प्रकारे ते जतन करतात, हे काम अत्यंत महत्त्वाचं काम त्यांनी सुरू केलं, आपण या ठिकाणी पाहिलं. त्यानंतर या पर्यावरणाच्या क्षेत्रात काम करणारे भाऊ काडदरे असतील, प्रेमसागर मिस्री असतील, यांचंही कार्य आपल्याला या ठिकाणी थोडक्यात पाहायचं आहे. यामध्ये भाऊ काडदरे हे सह्याद्री निसर्ग मित्र या संस्थेच्या माध्यमातून व त्यांचे सहकारी निसर्ग संवर्धनाचे कार्य करतात. इसवी सन 1999मध्ये पांढऱ्या पोटाचा समुद्री गरुड या पक्षाचे अस्तित्व धोक्यात आल्याचे भाऊंनी वाचले. या पक्षाचा बचाव आणि संवर्धन करण्यासाठी भाऊंनी रत्नागिरी जिल्ह्यात काम सुरू केले. रत्नागिरी जिल्ह्याला असणारा समुद्रकिनारा पायी हिंडून लोकांमध्ये या पक्षासंदर्भात जागृती केली. या प्रवासात त्यांनी 62 घरट्यांची स्थाने शोधून काढली. हे करत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवती बंदराच्या आसपास वेंगुर्ला रॉक्सजवळ बंद्रा बेटावर भाऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तस्करीच्या घटना दिसल्या. तस्कर लोक पाकोळ्यांची घरटी विकून विदेशातून पैसे मिळवत होते. पाकोळ्यांना संरक्षण देणे गरजेचे होते. या घटनेमुळे आणि संस्थेच्या प्रयत्नातून पाकोळ्यांचा समावेश भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा 1972च्या शेड्यूल आयमध्ये करण्यात आला. सह्याद्री निसर्गमित्र संस्थेचे हे मोठे काम आहे. याच संस्थेने आणखी एक महत्त्वाचे काम कासवांच्या संदर्भात केलेले आहे. वेळासच्या समुद्रकिनाऱ्यावर ऑलिव्ह रिडले जातीची कासवे अंडी घालण्यासाठी येतात. त्यांच्या संरक्षणाची मोहीम उभारली. पहिल्याच वर्षी कासवांची 50 घरटी संरक्षित करण्यात आली. त्यातून 2734 कासवे समुद्रात गेली. या घटनेच्या निमित्ताने कासव महोत्सव आयोजित करण्यात आला. कासव <clears throat> समुद्रात जाताना बघायला देश परदेशातून शेकडो पर्यटक यायला लागले. त्यांच्या राहण्याचा प्रश्न निर्माण होताच गावातच स्थानिकांच्या घरात होमस्टे पर्यटन विकसित केले. ग्रामस्थांना प्रशिक्षण देण्यात आले. यामुळे निसर्ग संवर्धनातून पर्यटन उभे राहिले. संपूर्ण महाराष्ट्र या कामाची दखल घेण्यात आली. भाऊ काडदरे आणि त्यांचे सहकारी सह्याद्री निसर्गमित्र या संस्थेच्या माध्यमातून दुर्मिळ असणारे खवले मांजर वाचवा मोहीम आज चालवत आहे. त्यानंतर प्रेमसागर मेस्त्री ह्या तिसऱ्या कार्यकर्त्याचं काम आपल्याला पाहायचं आहे. यांनी भारतात गिधाडांची संख्या लक्षणीयरित्या कमी होत आहे. गिधाडे म्हणजे निसर्गातील सफाई करणारे स्वच्छता दूत आहेत. रायगड परिसरात लॉंगबिल व्हल्चर आणि व्हाईट बँक व्हल्चर अशा गिधाडांच्या दोन जाती आढळतात. त्यांची संख्या वाढवणे, त्यांच्या खाण्यासाठी अन्न उपलब्ध करून देणे यासाठी प्रेमसागर मेस्त्री आणि त्यांच्या सहकारी Society for Eco Endangered Species Conservation and Protection SEESCAP संस्थेच्या माध्यमातून कार्यरत आहे. प्राण्यांना दिले जाणारे औषध गिधाडांसाठी काही वेळा विष ठरते. उंच झाडांची कमी झालेली संख्या, अन्नाची कमतरता यामुळे गिधाडांचे अस्तित्व धोक्यात आले होते. ही परिस्थिती बदलण्यात सी स्कॅप संस्थेला आता यश मिळत आहे. थोडक्यात या ठिकाणी आपण या सामाजिक क्षेत्रात काम पाहत असताना या दोन घटकांचा प्रामुख्याने विचार केला. एक म्हणजे आरोग्य आणि दुसरं म्हणजे पर्यावरण. तर आरोग्याच्या बाबतीत आपण पोलिओ निर्मूलन आणि आयुष संस्थेबद्दल माहिती पाहिली, तर पर्यावरणामध्ये आपण प्रदूषणामुळे कशी हानी होत आहेत आणि त्यातून कसा मार्ग काढला जात आहे याची चर्चा केली. तर यामध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांचं कार्यही आपण पाहिलं. यातील महाराष्ट्रातील तीन प्रयोगांची चर्चा केली. एक म्हणजे बीजमाता राहीबाई पोपरे यांचं काम, दुसरं म्हणजे भाऊ काटदरे यांनी कासव आणि पाकोळ्यांसंदर्भात काम केलेलं काम आणि प्रेमसागर मेसरी यांनी गिधाडा संदर्भात केलेलं काम हे पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून हे तीन प्रयोग, या तीन प्रयोगाची चर्चा आपण या ठिकाणी केलेली आहे. तर यानंतरचा पुढचा जो भाग आहे किंवा पुढचा मुद्दा आहे शिक्षण, तर ते शिक्षणाच्या बाबतीत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. धन्यवाद.